मालेगाव तालुक्यातील अजंग येथील राम मंदिरात पूर्वजांच्या मोक्षाप्रित्यर्थ वाद्यांच्या गजरात संगीतमय भागवत कथेची सुरुवात करण्यात आली. गावातील राजाराम अहिरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले गेले होते. दिवंगत अहिरे यांच्या पत्नी रजनीताई अहिरे, मुलगा समीर अहिरे यांच्या विद्यमाने कथेचे आयोजन करण्यात आले. यावेळी भागवत कथा वाचक वेदव्यास हरिभक्तपरायण प्रकाश महाराज शास्त्री यांचे अजंग गावात भक्तिमय उत्साहात वातावरणात स्वागत करण्यात आले. घराघरासमोर सडा रांगोळी काढून संपूर्ण गावातून आतिषबाजीत हरिभक्तपरायण शास्त्री यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. संदीप पाटील, हर्षाली पाटील, समीर अहिरे, नैना अहिरे यांनी आयोजन केले आहे. कार्यक्रमास हरिभक्तपरायण प्रकाश महाराज शास्त्री यांच्या मधुर वाणीतून राधे राधेच्या गजरात कथा वाचनाला सुरुवात झाली.
राधे राधे.
राधे राधे.
सर्व भाविक भक्तांना अ, सांगण्यात बोलण्यात एवढा आनंद होतो आहे की शब्द नाही की अमृतमय अशा शब्दात एक महाराष्ट्रातील वैभवशाली भागवताचार्य हरिभक्त पारायण श्री प्रकाशजी महाराज सिंदखेडेकर यांच्या मुखारविंदातून अमृततुल्य असा आम्ही सर्व ग्रामस्थ लाभ घेत आहोत. आणि ज्यांच्या माध्यमातून ही कथा आहे ते कैलासवासी राजाराम तुकाराम आहिरे उर्फ दादा यांच्या प्रथम पुण्यस्मरणास्तव या कथेचं भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आलेलं आहे. या कथेचे संयोजक व आयोजक आयोजन ज्यांनी केले ते अ, दादांचे चिरंजीव हरिभक्त पारायण आमचे समीर दादा पाटील व आमच्या अ, रजूआई आहिरे यांच्या माध्यमातून या कथेचं भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कथेला संपूर्ण गावाने प्रतिसाद दिलेला आहे. संपूर्ण आहिरे कुटुंब पंचक्रोशीतील अ, अजंग, वडेल, अ, जळगाव पाडे, बेळगाव पाडे, पिंपळगाव, पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तसेच समस्त आमचं निवृत्तीनाथ भजनी मंडळ या कार्यक्रमामध्ये अ, अहोरात्र सहभागी आहे. आणि दोन दिवस आता कार्यक्रमाचे उर्वरित बाकी आहेत. कथा तेवीस तारखेला सुरुवात झाली आहे आणि तीस तारखेपर्यंत या कथेचं आयोजन आहे. आणि एकोणतीस तारखेला भव्य दिव्य स्वरूपात अशी अ, नगर प्रदक्षिणा होईल, पालखी सोहळा होईल. तदनंतर तीस तारखेला सकाळी नऊ ते अकरा काल्याच्या कीर्तनाने सांगता होईल आणि महाप्रसाद होऊन कार्य
हा कार्यक्रम दाखवण्यात येणार होता. त्याच्याकरता आम्ही विशाल गोस्वामींना संपर्क केल्यानंतर ते स्वतः हजर न होता त्यांनी बाळा अहिरेंना ही भूमिका दिली. तर बाळा अहिरेंनी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे किंवा शूट केलेला आहे. तर आम्ही पूर्ण अहिरे कुटुंबीयांच्या वतीने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज यांचं व विशाल गोस्वामी व बाळा अहिरे यांचं खूप खूप धन्यवाद करतो.
देवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्.
आम्ही जो हा कार्यक्रम आयोजित केला आहे, सगळ्या गावाचं आम्हाला भरपूर सहकार्य मिळालं आहे आणि सगळ्या निवृत्तीनाथ भजनी मंडळ आणि गाववासी सगळे
प्रोत्साहन.
हा प्रोत्साहन देत आहेत. त्यामुळे कार्यक्रमाला खूपच शोभा येत आहे. त्यातल्या त्यात मिलिंद महाराज अहोरात्र आमच्यासाठी धावपळ करतायत. गाव पण येत आहे मदतीसाठी, विचारपूस केली जाते आहे. त्याला हा कार्यक्रम तसा माझ्या दु मताने दुःखमय होता, पण मी तो गोड करून घेण्याचा प्रयत्न करते आहे. आणि माझं म्हणजे हे होतं माझं आणि माझ्या मुलाचं, मुलीचं, सुनबाई, नातू सगळ्यांना वाटत होतं की पप्पांनी खूप कष्ट केले, त्यांचं आपल्याला सार्थक झालं पाहिजे. यासाठी आम्ही हा भागवतम कथा महापुराण कथेचं आयोजन केलं. त्यासाठी मिलिंद भाऊ मुलगाचे मानसपुत्र, त्यांनी खूप माझ्यासाठी प्रयत्न केले. महाराज लोकांना म्हणजे आम्ही जवळजवळ पंचवीस एक महाराज लोकांनाशी कॉन्टॅक्ट साधला. मग योग्य म्हणजे आमच्या नशिबात हे महाराज होते. महाराज खूपच छान आहे, छान कथाही छान होते आणि ते कथेला खूप रोनक येतो आहे. आता उर्वरित दोन दिवस शिल्लक राहिले तरी जितके जास्तीत जास्त म्हणजे जनसंख्या वाढावी हा माझा उद्देश आहे मुलाचा, आमच्या सर्व आहिरे परिवाराचा. धन्यवाद.
प्रसाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.